बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर तब्बल नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परतले. त्यांचे फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर यशस्वी लँडिंग झालंय. हे दोघेही इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानाच्या साहाय्याने पृथ्वीवर परतले. सुनीता विल्यम्स आणि बॅरी विल्मोर यांना घेऊन पृथ्वीवर परतलेले ड्रॅगन कॅप्सूल हे रिकव्हरी जहाजावर लोड करण्यात आले. यानंतर अंतराळातून परतलेल्या सर्व अंतराळवीरांना बाहेर काढण्यात आले. आता त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. तांत्रिक अडचणी आणि हवामानातील बदलामुळे ते गेले नऊ महिन्यांहून अधिक काळ दोघेही अंतराळात अडकून होते. अखेर तब्बल नऊ महिन्याच्या प्रदीर्घ अशा कालावधीच्या प्रतीक्षेनंतर सुनीता विल्यम्स पृथ्वीवरती परतल्या. तब्बल नऊ महिन्यांची त्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. नऊ महिन्यांनी परतल्या त्याचे दृश्य आपण Pudhari न्यूजवरती पाहतोय.
Copy splashdown. We see main chutes cut. Vic, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
Sunita Williams अखेर पृथ्वीवरती परतल्यात. काही वेळा तांत्रिक अडचण तर काही वेळा इतरही काही अडचणींमुळे सुनीता Williams यांचा पृथ्वीवर परत येण्याचा प्रवास हा लांबत होत होता.
And splashdown, Crew nine back on Earth.
मात्र अखेर आता त्याच्यात यश आलंय. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर तब्बल नऊ महिन्यानंतर पृथ्वीवर परतलेत. त्यांचे फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर यशस्वी लँडिंग झालंय. हे दोघेही इलॉन Musk यांच्या Space एक्सच्या Dragon यानाच्या साहाय्याने पृथ्वीवर परतलेत.
Copy splashdown. We see main chutes cut. Vic, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
Sunita Williams आणि Barry Wilmore यांना घेऊन पृथ्वीवर परतलेले ड्रॅगन कॅप्सूल हे रिकव्हरी जहाजावर त्या ठिकाणी Load करण्यात आले.
And splashdown, Crew nine back on Earth.
यानंतर अंतराळातून परतलेल्या सर्व अंतराळवीरांना बाहेर काढण्यात त्या ठिकाणी आलं. त्यानंतर आता त्यांची वैद्यकीय तपासणी सुद्धा केली जाणार आहे. तांत्रिक अडचणी आणि हवामानातील बदलामुळे ते गेले नऊ महिन्याहून अधिकचा काळ दोघेही अंतराळात अडकून होते.
Copy splashdown. We see main chutes cut.
दृश्य आपण Pudhari न्यूजवरती पाहतोय.
Vic, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
तब्बल नऊ महिन्यानंतर सुनीता विल्यम्स पुन्हा एकदा पृथ्वीवर परतलेल्या आहेत. या संदर्भात शर्थीचे प्रयत्न सुरू होते.
And splashdown, Crew nine back on Earth.
काही अंतराळवीर या दोघांना आणण्यासाठी अंतराळात गेले आणि त्यांना आता सुखरूपपणे पृथ्वीवर ते आलेले आहेत. ही दृश्य पाहतोय. अखेर सुनीता विल्यम्स या पृथ्वीवरती परतलेल्या आहेत. अमेरिकेतील फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर ड्रॅगनचं यशस्वी त्या ठिकाणी लँडिंग सुद्धा करण्यात आलं आहे. त्याचे सुद्धा दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय.
Copy splashdown. We see main chutes cut.
अखेर सुनीता Williams पृथ्वीवर सुखरूप परतलेत.
Vic, Alex, Butch, Suni, on behalf.
तब्बल नऊ महिन्यानंतर सुनीता विल्यम्स या पृथ्वीवरती आहेत. फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर यशस्वी लँडिंग करण्यात आलं. एलन मस्क यांच्या स्पेस एक्सच्या ड्रॅगनमधून पृथ्वीवर परतले. सर्व अंतराळवीरांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत खगोल अभ्यासक सुरेश चोपडेजी जोडलेले आहेत. सुरेशजी, आपलं पुढारी न्यूजमध्ये स्वागत आहे. एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड त्याची तब्बल नऊ महिन्यांपासून प्रतीक्षा होती. प्रदीर्घ अशा कालावधीच्या प्रतीक्षानंतर अखेर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतलेल्या आहेत. या संदर्भात खरं तर आता कौतुकास्पद अशी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र आता अंतराळातून पृथ्वीवरती परतल्यानंतर नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असतं?
अ, इतके दिवस नऊ जवळ जवळजवळ नऊ महिने अंतराळामध्ये राहिल्यानंतर अ, जो शून्य गुरुत्वाचा प्रभाव त्याच्यावरती होतो. कारण पृथ्वीवर एकदा आपण राहतो तेव्हा इथलं हवामान, इथलं वातावरण, इथलं गुरुत्व याचा एक अ, चांगला परिणाम आपल्यावर होत असतो आणि आपल्याला याची सवय असते. परंतु जेव्हा आपण अवकाशामध्ये जातो, अवकाशयानामध्ये राहतो इतके दिवस, विशेषतः नऊ महिने आपण तिथे जर राहत असेल तर त्याचा शरीरावर आणि मनावर फार वाईट असा परिणाम होतो. खरं तर यांना सवय असते या अवकाशयात्रींना, पण तरीही इतके दिवस राहण्याची सवय बहुधा नसते आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या शरीरावर विशेषतः याचा वाईट परिणाम होतो. हाडं याचे कमजोर होतात, स्नायूवर त्याचा परिणाम होतो आणि इतके दिवस एकाकी जीवन जगण्याचा मानसिक पण त्याचा परिणाम होतो. आणि सूर्य सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी इतके दिवस राहून खरं तर त्यांनी तिथे खूप मोठे मोठे प्रयोग केलेले आहेत, वेगवेगळे वैज्ञानिक प्रयोग केलेले केलेले आहेत, परंतु इतका वेळ त्यांना लागला आणि इतका वेळ लागल्यामुळे त्यांच्या मनावर आणि शरीरावर जो त्याचा वाईट परिणाम झाला, त्याची तपासणी म्हणजे वैद्यकीय तपासणी इथे होईल आणि वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर जेव्हा पृथ्वीच्या वातावरणामध्ये, पृथ्वीच्या गुरुत्वामध्ये त्या जेव्हा सुरळीतपणे काम करू लागतील तेव्हा त्यांची इथून सुटका होईल आणि त्या आपल्या कामावर जाऊ शकेल किंवा त्यांच्या घरी त्या परतू शकेल.
नक्की सुरेशजी, खरं तर महत्त्वाची घडामोड आहे. आता तब्बल नऊ महिने त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर कशा प्रकारे सर्व्हाइव्ह करावं लागलं असेल, इतका प्रदीर्घ अशा कालावधीची प्रतीक्षा करावी लागली, हा नेमका परतीचा प्रवास, त्याचा थरार नेमका कसा होता?
हा थरार नि-, निश्चितच पाहण्यासारखा होता, कारण इतके दिवस लेट झालं याचे अनेक कारणं पण आहेत. काही तांत्रिक कारणं जरी असली तरी हे जे खाजगी फाल्कन जे नाईन स्पेसएक्स ही जी मोहीम आहे यांची खाजगी जी मोहीम आहे, तर त्या मोहिमेमध्ये खूप अडचणी होत्या. म्हणजे खरं तर तिथे जाऊन डॉकिंग करणे आणि अनडॉकिंग करणे, तिथल्या अवकाशयात्रींना तिथून परतून आणणे, ही जी प्रक्रिया ही प्रक्रिया फार जिकरीची आणि कठीण आहे. म्हणून भारतानं इस्रोला सुद्धा इतका काळ लागला आणि आता आपण यशस्वी झालो प्रा-, प्राथमिक चाचण्यामध्ये की आपण डॉकिंग अनडॉकिंग करू शकलो. तर हीच नासाकडे ही जरी फॅसिलिटी असली तरी एलन मस्क यांच्या ज्या फाल्कन नाईन ही स्पेसएक्स जी मोहीम आहे यांच्याकडे ही काही तितकी तयारी नव्हती आणि म्हणून याला यांना इतका वेळ लागला. कारण सुखरूपपणे त्यांना आणणं आणि आणल्यानंतर पृथ्वीवर त्यांना उतरवणं हे फार कठीण काम आहे. आणि आता आपण पाहिलं की जे कॅप्सूल जी होती ज्याच्यामध्ये या अवकाशयात्रींना खाली आणलं आणि चार पॅराशूट उघडल्या जेव्हा पृथ्वीच्या वातावरणाखाली जेव्हा हे अवकाशयात्री आले आणि समुद्रामध्ये ते सर्व पॅराशूट घेऊन ते कॅप्सूल घेऊन जेव्हा उतरले आणि सभोवतालून जी जहाज होडी आणि जहाज आले, तो प्रसंग अगदी म्हणजे मनाला मोहून टाकणारा प्रसंग होता आणि थरार आणणारा हा प्रसंग होता. कुठल्याही अवकाश क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा आमच्यासारख्या खगोल अभ्यासकांसाठी हा प्रसंग इतका म्हणजे मनाला मोहून टाकणारा आणि डोळ्यात साठवणारा हा प्रसंग होता.
नक्कीच सुरेशजी, खरं तर विचार केला तर स्पेस स्टेशन ते पृथ्वीपर्यंतचा हा जो थरारक असा प्रवास आहे हा तब्बल सतरा तासांचा प्रवास होता. मात्र हा प्रवास झाला आणि त्यानंतर समुद्रामध्ये त्या प्रकारे लँडिंग करण्यात आलं, याची नेमकी काय कारणं असतात?
नाही, हे जे कॅप हे जे अवकाश यानामधून आपण जे दोन तीन दोन प्रकारे जनरली आपण अवकाशयात्रींना इथे आणतो. एक तर आता रियुजेबल जे अवकाशयान असते आपलं, त्याच्याद्वारे आपल्याला आणता येऊ शकतं. आणि दुसरी सोपी जी जुनी पद्धत आहे ती म्हणजे की तिथे जे कॅप्सूल असते, ज्या कॅप्सूलमधून त्यांना आणावं लागतं, तर ही कॅप्सूल अवकाश म्हणजे अवकाशाना अवकाशयानामधून या कॅप्सूलला बाहेर काढलं जातं आणि बाहेर काढले जाऊन त्याला ते जेव्हा जमिनीवर त्या जवळजवळ येतं तेव्हा त्याचे हे जे चार म्हणा किंवा जास्त हे जे त्याचे पॅराशूट्स होते ते पॅराशूट उघडले आणि पॅराशूटमुळे याचा जो स्पीड होती ती स्पीड कमी होते आणि ती स्पीड कमी झाल्यानंतर त्यांना सुखरूपपणे जमीन, कारण हे कॅप्सूलची रचना अशी आहे की त्याला जमिनीवर उतरवता येत नाही, कारण जमिनीवर ते त्याला आदळू शकते किंवा ते तुटू फुटू शकतं. समुद्रामध्ये याचा जो येण्याचा जो वेग आहे तो पाण्यामध्ये पडल्यानंतर त्याला सहन करता येतं आणि म्हणून अशा प्रकारचे कॅप्सूल जे आहे जे समुद्रामध्येच उतरायच्यासाठी त्यांची तयारी केलेले असतात.
नक्कीच सुरेशजी, खरं तर पृथ्वीवरती परतल्याच्या नंतर त्या कॅप्सूलच्या भोवतीचं वातावरण जे आहे त्या तापमानात वाढ होत असताना नेमकी काळजी घेण्यासाठी कशा प्रकारची पावले उचलली जातात?
जेव्हा हे कॅप्सूल पृथ्वीच्या ज्या घनदाट घन वातावरणामध्ये येते तेव्हा तापमानामध्ये प्रचंड वाढ, जवळ दीड हजार ते दोन हजार डिग्रीपर्यंत तापमान जाऊ शकतं. परंतु हे तापमान सहन करणाऱ्या ज्या शीट्स आहेत, थर्मो रिजिलन्स सीट ज्या असतात त्या शीट्स लावलेल्या असतात, त्याच्यामुळे ह्या सीट्स ते तापमान सहन करतं. याच्यापूर्वी आपण पाहिलं होतं की कोलंबियाला जो अपघात झाला होता याचं कारण होतं की एक शीट त्याच्या त्याची जी ही टाईल्स आहे ती टाईल्स तुट फुटली आणि संपूर्ण जे तापमान आहे ते तापमान आणि आगी ज्याला म्हणतो आपण ते आतमध्ये आल्या, आगीच्या ज्वाळा. पण यामध्ये सुरक्षित तापमानापासून सुरक्षित ठेवण्याला टाईल्स लावलेल्या असतात, त्याला कव्हर लावलेले असतात आणि त्याच्यामुळे ह्या सुरक्षितपणे खाली उतरता येतं.
सुरेशजी, महत्त्वाचे दोन प्रश्न असे की खरं तर चार अंतराळवीरांना त्यांना परत पृथ्वीवरती आणण्यासाठी जावं लागलं, यामागची नेमकी काय कारणं होती? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्यावेळी पृथ्वीवरती ते परततात त्यावेळी स्पेस सेटमध्ये थंड हवा खेळवली जाते, तापमानात त्यांच्या शरीरामध्ये काही बदल होणे यासाठी हा नेमका संपूर्ण प्रकार काय?
नाही, कॅप कॅप्सूलमध्ये अवकाशयानामध्ये जेव्हा प्र-, अवकाशात जातात तेव्हा तिथे थंड हवा म्हणा किंवा ऑक्सिजनचा पुरवठा तिथे असतो, वातावरणाचा जो दाब असतो, कारण आपल्याला पृथ्वीच्या वातावरणातल्या दाबाची सवय आहे आणि तो दाब जसा पृथ्वीवरती असतो अगदी काही मिलीबार दाब आपला कमी होतो किंवा जास्त होतो, पण अवकाशामध्ये हा दाब तुम्हाला कायम ठेवावा लागतो. आणि म्हणून त्या एकदा का अवकाशातला हा वातावरणातला तो जसा खाली पृथ्वीवर जसा दाब असतो तो दाब तिथे कायम ठेवावा लागतो. आणि जेव्हा तुम्ही कॅप्सूलमध्ये पुन्हा परत परतता तेव्हा या दाबामध्ये कमी जास्त फरक होतो, कारण गतीनं हे जे कॅप्सूल आहे ते खाली येतं पृथ्वीकडे. आणि जसं आपण विमानामध्ये जातो आणि विमाना विमानामधून आपण जेव्हा विमान चढताना आपल्याला जो कानामध्ये आपल्या आणि ते प्रेशर जाणवतं, उतरताना पुन्हा ते प्रेशर जी फोर्स ज्याला म्हणतो ते जाणवतं, तशाच प्रकारचा फोर्स इथे अवकाशामध्ये अवकाशातून परतताना या अवकाशयात्रींना जाणवावा लागतो. तर तो दाब मेंटेन करण्याकरता तिथे कम्प्युटराईज व्यवस्था केलेली असते आणि म्हणून सुरक्षितपणे कुठलाही वातावरणाचा किंवा गुरुत्वाचा दाब जो कमी जास्त जास्त प्रमाणात होतो तो होत नाही आणि त्यांना सुरक्षित इथे आणलं जातं.
नक्कीच सुरेशजी, खूप खूप धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधलात आणि हे महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली त्याबद्दल. वळूयात पुढील बातम्या बातमीकडे. भारतीय वंशाच्या नासा अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्या सुरक्षित पृथ्वीवर परतीनंतर त्यांच्या मूळ गाव मेहसाणामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. गावकऱ्यांनी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केलाय. त्यांच्या कुटुंबियांनी सुनीता यांच्या यशाबद्दल अभिमान सुद्धा व्यक्त केला. सुनीता विल्यम्स यांच्या कामगिरीचं कौतुक संपूर्ण जगभरात पाहायला मिळत आहे.
Dragon had an on-time splash.
Sunita Williams सुखरूप परतल्यानंतर भारतात मात्र आनंदोत्सव पाहायला मिळत आहे. मेहसाणामध्ये फटाके आणि मिठाई वाटून त्या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येतोय.